गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणात अडथळा निर्माण होऊ नये म्हणून बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील विद्यार्थी मंगेश लक्ष्मण इंगोले याला आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्था वाल्लईतर्फे तिसऱ्यांदा दहा हजार रुपयांचा धनादेश देऊन शैक्षणिक मदत करण्यात आली. बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या हस्ते मंगेश लक्ष्मण इंगोले व व त्याचे वडील लक्ष्मण इंगोले यांना दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी दहा हजार रुपयांचा धनादेश वितरित करण्यात आला. मंगेश इंगोले हा विद्यार्थी बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथे इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत शिकत होता. त्यानंतर त्याने बारावीपर्यंतचे शिक्षण कारंजा येथे पूर्ण करून त्याचा नंबर ॲग्रीकल्चर कॉलेज तोंडापूर, कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे बी एस सी ॲग्रीकरिता लागला. परंतु घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे त्याच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्था वालईतर्फे मंगेश लक्ष्मण इंगोलेला बी एस सी फर्स्ट इयरला दहा हजार रुपये, बी एस सी सेकंड इयरला दहा हजार रुपये, आता थर्ड इयर दहा हजार रुपये अशी आतापर्यंत तीस हजार रुपयाची शैक्षणिक मदत करण्यात आली. मंगेश इंगोले हा होतकरू विद्यार्थी असल्यामुळे मुख्याध्यापक विजय भड यांनी त्याचे नाव वर्ग नववीमध्ये आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्थेतर्फे राबविण्यात येणाऱ्या विद्याश्री योजनेमध्ये दिले. त्यामुळे मंगेशला इयत्ता नववीपासून तर बारावीपर्यंत विविध शैक्षणिक साहित्य संस्थेतर्फे देण्यात आले. तसेच क्रांतिज्योती सावित्रीबाई पुस्तकपेठी अंतर्गत नववीपासून बारावीपर्यंत पुस्तके दिलेत. मंगेश इंगोले आता बी एस सी ॲग्रीच्या सहाव्या सेमिस्टरला आहे. सदर धनादेश वितरित करत असताना शाळेतील शिक्षक राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे यांच्यासह देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजू लबडे, राजेश लिंगाटे, राजेंद्र उमाळे, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंदळेकर.